गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही अविरत आहे, कारण की तो ब्रह्मांड नायक आहे. स्वामी महाराज अक्कलकोटला अनेक लीला करत होते, प्रत्येक भक्तावर वेगवेगळी कृपा करत होते. कोणत्या भक्ताला कसं बोलून घेत होते स्वामींनाच माहित होतं, कारण की मंगळवेढ्यामधला नरसोबा सुतार स्वामींची प्रामाणिकपणे सेवा करायचा. महाराज ज्या वेळेस या मंगळवेढ्यामध्ये प्रगट झाले, प्रथमदा कोणी बघितलं असेल तर या नरसोबा सुतारांनी बघितलं होतं स्वामी समर्थांना, की मंगळवेढ्यामध्ये एक ज्योत तेजवत आहे, ती स्वामी समर्थांची तेजवत आहे. सकाळची वेळ होती, हा नरसोबा सुतार आपल्या बैलांना घेऊन चालला होता शेताकडं आणि त्याची नजर चुकली, अरे कुठेतरी तेज आहे, आणि त्या तेजाच्या भक्तीत पाहत पाहत तिकडे चालू लागला की एवढं तेज कुठून येतंय, ते आपल्याला सामावून घेतंय असं त्याला वाटू लागलं त्या ठिकाणी, आणि त्या दिशेने तो जाऊ लागला. जाता जाता ब्रह्मांड नायक समोर प्रगट आता उभा राहिलेला त्याला दिसू लागला. डोळे दिपावले, स्वामींना हात जोडले, स्वामी आपण कोण आहात? स्वामींनी मंद हास्य केलं, त्याच्याकडे बघू लागले. हा ब्रह्मांड नायक उभा होता, कटेवर हात ठेवलेला होता, एक हात उंच केलेला होता माझ्या ब्रह्मांड नायकाने, आणि त्या नरसोबाला सांगताय, अरे नरशा, आम्ही आलो तुझ्यासाठी आलो, तुझं कल्याण करायचं आहे आम्हाला. आणि महाराज मंगळवेढ्यामध्ये राहू लागले. स्वामींची नित्य सेवा हा नरसोबा करू लागलेला होता. रोज स्वामींची सेवा करायची, स्वामींना बघायचं, त्याशिवाय शेतात जायचंच नाही, फक्त माझ्या स्वामींना बघायचं. त्याला स्वामींशिवाय कोणी दिसत नव्हतं. काही घराणं आलं स्वामींना सांगायचं आणि स्वामींशी बोलायची, स्वामींशी संवाद साधायचा आणि स्वामी सुद्धा त्याच्याशी बोलायचे.
स्वामी बसलेले होते, दुपारची वेळ होती. महाराज, माझ्या शेतामध्ये हुरडा आलेला आहे, खायला येता महाराज? माझ्या शेतात आलात, माझा हुरडा तुम्ही स्वीकार केला तर मला खूप आनंद होईल स्वामी. स्वामींनी वरमान केली, काय सांगतोस, आमचा हुरडा तुझा कधी तयार केलास, तुझा झाला, तुझी शेती, अरे तू उत्पन्न केलास. आणि महाराज खदा खदा हसू लागले. नरसोबा सुतार महाराजांचा बोलण्याचा अर्थ समजून गेला आणि स्वामींकडे क्षमा मागू लागला. स्वामी क्षमा असावी स्वामी, हे शेत तुमचं आहे, हा हुरडा तुमचा आहे, हा माझा श्वास सुद्धा स्वामी तुमचा आहे, मी तुमचा आहे स्वामी, मी तुम्हाला शरण आलेलो आहे. माझ्याकडून चुकी झाली स्वामी, मी माझं म्हटलो, माझं काहीच नाहीये. अरे ज्याने सृष्टी निर्माण केली तो कधी म्हणत नाही हे माझं आहे, आणि मी म्हणतोय माझं शेत आहे. स्वामी क्षमा असावी. नशा क्षमा केला आम्ही तुला, चल तुझ्या शेतात जायचं, आम्हाला यायचं. महाराज एवढे शब्द बोलले आणि त्या नरसोबा सुताराबरोबर शेतात जाऊ लागले. स्वामींबरोबर त्यांच्याबरोबर असंख्य शेतकरी महाराजांबरोबर चालू लागले. महाराज बसले, शेतामध्ये आले. नरसोबा सुतार महाराजांच्या चरणांजवळ बसलेला होता. स्वामींना हुरडा खायला दिला, स्वामी खात होते. स्वामी आनंदात होते, सर्व आनंदात चाललेलं होतं. महाराज सर्व शेताकडे पाहत होते. महाराज बघत असताना ह्या नरसोबाने आपला ऊस होता, ऊसाच्या काही कांड्या स्वामींना खायला दिल्या. स्वामींनी त्या हातामध्ये घेतल्या आणि त्या शेतामध्ये खोचून दिल्या. हा नरशा, आम्ही आलो, तू चला. नरसोबा सुतारला महाराजचा अर्थ समजला नाही. महाराज निघून गेले आणि तेव्हा स्वामींनी ऊसाच्या काड्या का खोचल्या म्हणून तो सारखं पाहत होता. आणि तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आता ऊस लावण्याची वेळ आलेली, आपण आता ऊस लावला पाहिजे असं स्वामी दर्शवत आहे. म्हणून त्यावेळी त्यांनी पूर्ण ऊसाची शेती केली आणि इतकं पीक आलं की त्याचं 18 जन्म दारिद्र्य नाहीसं झालं. त्या ठिकाणी भरपूर पैसा आला, सर्व आलं, सर्व चांगलं होऊ लागलं होतं. मग मनामध्ये आलं आपण स्वामींना बोलावं, स्वामींशी बोलावं. मग तो स्वामींकडे एक दिवस गेला आणि रडू लागला स्वामींजवळ. स्वामींजवळ रडत असताना स्वामी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होते. आपल्या सुद्धा आयुष्यात अशा रडण्याच्या गोष्टी अनेक वेळा होत असतात. आपल्याला काही लागलं तर लहान मुलं असतात ते आई बापाजवळ रडत असतात, आईजवळ हट्ट करत असतात, आई मला हे पाहिजे ते पाहिजे. आणि ते इतकं रडतं की आई म्हणते एकदाच घेऊन टाक बाबा, पण शांत राहा.
बापाजवळ रडलं, बाप सुद्धा त्याला शांत करण्यासाठी घेऊन घेतो. आणि आपण सुद्धा आयुष्यामध्ये आपल्याला काय घेण्यासाठी देवाजवळ रडत असतो की मला देवा ही माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे, माझी ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे. आपण अनेक वेळा आपल्या इच्छांसाठी देवाजवळ रडत असतो. तर एकच सांगतो, रडा, देवाजवळ रडा, पण देवाला आपलंस करून घेण्यासाठी रडा. देवाकडे वस्तू मागण्यासाठी कधीच रडू नका. देवाला सांगा, तू माझा हो, मला तुझ्याशी एकरूप करून घे, मला तुझ्यामध्ये सामावून घे. त्याच्यासाठी देवाजवळ रडा आणि इतकं रडा की तुम्ही सामावून जाल स्वामींच्या चरणाशी आणि स्वामींच्या आत्म्याशी एकरूप होऊन जाल, इतकं रडा. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वामींजवळ रडून रडून स्वामींशी एकरूप होऊन जाल, त्यावेळेस ब्रह्मांड नायक म्हणाल, खूप रडलास आता, आता तुझे रडायचे दिवस गेले. आणि त्यावेळेस हा ब्रह्मांड नायक आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच कोणाजवळ रडू देणार नाही. तो तुम्हाला लागल ते द्यायला तयार राहील. तो ब्रह्मांड नायक म्हणाल, अरे तू माझ्यासाठी रडला, आता तू माझा झालास, आता तुला काहीच कमी पडणार नाही. आणि त्यावेळेस स्वामी महाराज त्याला भरपूर काही देऊन टाकतील. ही ब्रह्मांड नायकाची कृपा आहे. कारण स्वामींच्या चरणांजवळ जोही गेलेला आहे, जो स्वामींशी एकरूप झालेला आहे, स्वामींनी त्याला भरपूर काही दिलेलं आहे, त्याला कधीच काही कमी करून दिलेलं नाही. हा नरसोबा सुद्धा स्वामींजवळ रडत होता, स्वामींनी हात ठेवला होता डोक्यावर. महाराज तुम्ही माझ्या घरी राहावं अशी माझी इच्छा आहे. अरे आम्ही ब्रह्मचारी, आम्ही तुझ्या घरी आलो चालेल का? नाही स्वामी, तुम्ही यावं ही माझी मनापासून इच्छा आहे. तुमच्या आशीर्वादाने पीक चांगलं आलं स्वामी, सर्व चांगलं चालू आहे स्वामी, आयुष्यात आता काहीच कमी नाहीये स्वामी, फक्त तुमची सेवा करावी हीच माझी मनापासून इच्छा आहे स्वामी महाराज. चल तू म्हणतोय आम्ही आलो. स्वामी त्याच्या मागे निघाले आणि नरसोबा सुताराच्या घरी 7 दिवस राहिले स्वामी महाराज. हा नरसोबा सुतार शेतामध्ये धान्य पिकवलं होतं, सुगीचे दिवस होते, पीक आलेलं होतं आणि अशा वेळेस स्वामी महाराज त्याच्या घरी आलेले होते. रात्रभर घराचं द्वार होतं, स्वामींनी निघून नाही जावं म्हणून त्या दाराजवळ बसायचा तो. त्या दाराजवळ बसल्यावर तिथंच झोपून घ्यायचा, त्या दाराला एक पाय अटकवायचा, तिथंच झोपून घ्यायचा की स्वामी तर अचानक रात्री निघून गेले, मला नाही भेटले तर कसं होईल, हा विचार त्याच्या डोक्यात असायचा. पण स्वामी रोज आनंदात असायचे. रोज त्याच्या घरी जेवण करणं, स्नान करणं, स्वामींना स्नान घालून देणं, खूप सेवा मस्त आनंदात चालले होते. 5 ते 6 दिवस झाले आणि मनामध्ये एक विचार घोळू लागला. रात्रीचा पहर होता, मध्य प्रहर. मनामध्ये एक विचार आला, महाराज घरी आलेले, आपण शेताकडे गेलेलो नाही आणि पीक कसं आहे आपण बघितलं नाही, आपण गेलं पाहिजे, पण स्वामी कसं जाणार, आपल्याला शेताकडेही जाता येत नाही. मनामध्ये शंका येऊ लागली, का शेताकडे लक्ष द्यायचं कसं, आपण तर दिवसभर स्वामींकडे.
मनामध्ये असे विचार घोळू लागले, झोप लागून गेली. आणि तेवढ्यात कडीचा आवाज आला. हा नरसोबा सुताराचे डोळे उघडले आणि पाहतो तर एक स्वामी महाराज एक पाऊल बाहेर टाकताय. नरसोबा सुतार उठला, पटकन तडकन स्वामीच्या चरणाजवळ गेला. स्वामी महाराज कुठं चाललात? हा निघतो आम्ही आता, तुझे सुगीचे दिवस आहे, तू कधीचा शेतात गेलेला नाहीये, आमची सेवा करून तू थकलास, आम्ही गेलो पाहिजे आता, आता तुझ्या घरी थांबणं आम्हाला शक्य नाही. नरसोबा सुताराला आपली चूक समजू लागली, आपल्या मनातलं विचार चाललेले माझ्या ब्रह्मांड नायकाने ऐकले. स्वामी महाराजांना खूप आग्रह करू लागला, स्वामी थांबले नाही. स्वामी बोलले, नरसोबा आम्ही आता एक पाऊल बाहेर टाकलो, आम्ही निघतोय. स्वामी पुढे हात जोडले, रडू लागला. त्यावेळेस नरसोबा सुताराला आपली चूक कळली आणि आपल्या गालामध्ये फडाफड मारून घेऊ लागला. मी काय चूक केली स्वामी? माझ्या मनामध्ये असा प्रश्न आलाच का, का मी स्वामींसाठी घरी थांबलो, माझ्या घरचं शेताचं काय होणार? अहो तुम्ही सर्वच असताना माझ्या मनामध्ये हा विचार डोकावला का स्वामी, का डोकावला? आणि त्याला पश्चाताप होऊ लागला. तो जोर जोरात रडू लागला. त्या ठिकाणी पत्नी उठली, काय झालं, एवढ्या सकाळी का रडताय? नरसोबा सुताराच्या मुखातून शब्द निघत नव्हते. पत्नीने विचारलं, काय झालं? रडत रडत तो पत्नीला सांगतोय, स्वामी गेले, आता स्वामी घरामध्ये नाहीये ना. माझ्या मनामध्ये तो विचार डोकावला आणि स्वामी मला सोडून गेले. मी स्वामींना खूप आग्रह केला, स्वामी नाही थांबले. काय बोलता, स्वामी नाही? पत्नीला दुःख झालं. ती घरामध्ये चारी कोपऱ्यात स्वामींना बघू लागली, स्वामी स्वामी स्वामी, पण स्वामी कुठेच दिसत नाहीये. नरसोबा सुताराकडे आले, अहो तुम्ही असा विचारच का केला हो? अहो स्वामी किती दिवसातून आपल्या घरी आले, कोणाच्या घरी जात नाही, आणि हा ब्रह्मांड नायक आपल्या घरी आले, तुमच्या मनामध्ये असे विचार आलेच का? दोघांना पश्चाताप होऊ लागला. आज दिवसभरचं जेवण त्यांना गोड लागत नव्हतं, कारण की ब्रह्मांड नायकच आपल्याला सोडून गेलेला आहे. ज्या स्वामींनी मला आई बापाचं छत्र दिलं, मला आईची आठवण आली नाही, बापाची आठवण आली नाही, स्वामी माझ्या सोबत होते. आज ते स्वामींनी माझं घर पूर्ण रिकामं झालेलं आहे. कारण की ज्या घरामध्ये बापच नाही ते घरच रिकामं आहे. आता घरामध्ये काहीच नाही. दोघं रडत होते, मनापासून पश्चाताप करत होते. महाराजांना काहीतरी दर्शवायचं होतं या नरसोबाला, आणि ज्यावेळेस दर्शवत असताना त्याला आठवू लागलं, मी माझ्या बापाला सांभाळत नाही. हे विचार डोकावू लागले आणि त्याला त्याचा पश्चाताप होऊ लागला. तर माझ्या ब्रह्मांड नायकाला मी बाप मानतो, तो कसा घरामध्ये थांबणार आहे?
कारण की आईबाप आयुष्यामध्ये खूप मोठं दैवत आहे. घरामध्ये बाप असतो ना, घर भरलेलं असतं. ज्या घरामध्ये बापच नसतो ना, पूर्ण घर रिकाम असतं. तुमच्याकडे किती पैसा असू द्या, पण त्या घर कधीच भरेल नसतं, कारण की त्या घरामध्ये बापच नसतो, कृपा छत्रच नसतं त्या घरामध्ये. म्हणून बाप घरामध्ये पाहिजे. घराचा आधार हा बाप असतो. आपल्याला अडचण वाटते आई बापाची. घरामध्ये आई बाप असले कटकटी होतात, आम्ही दोघंच राहिलं पाहिजे, आम्ही मुलंच राहिला पाहिजे, या गोष्टी घडतात. पण तो आईबाप असताना आपलं घर भरलेलं असतं. घरामध्ये एक नंदनवन असतं. अरे जेव्हा आई बाप आहे आपण त्यांना विचारत नाही. आता हे श्राद्धाचे दिवस चालू आहे आणि आईबाप गेल्यावर आपण त्या कावळ्याजवळ घास घेऊन जातो का माझा बाप घास खायला तेव्हा आम्ही जेवण करू. तेव्हा माझ्या बापाला हे आवडायचं, माझ्या आईला हे आवडायचं, अनेक प्रकारचे आपण पदार्थ घरामध्ये करतो त्यांच्या आवडीचे. अरे पण ते पदार्थ तेव्हा जिवंत असतानाच खाऊ घातले असते ते पित्र करायची वेळच तुमच्यावर आली नसती. ते जिवंतपणे असताना त्यांना पाणी पाजा, त्यांच्या आवडीचे पदार्थ द्या. मेल्यावर काहीच उपयोग नाही, फक्त आठवणी राहतात. कारण आईबाप जे वळण देताना मुलांना ते कोणीच देऊ शकत नाही. आयुष्याचा खरा सल्लागारच बाप आहे. आपल्याला ती कटकट वाटती, बाप घडी घडी का बोलतो, पण जेव्हा तो बाप जातो ना त्याचे शब्द आठवता, माझा बाप मला असा असा बोलला होता. मी एक घरची घटना बघितली, त्या आईला दिवसातून जेवण दिलं जात नव्हतं. ते आजूबाजू शेजारच्या लोकांकडून मागून खात असे. मुलगा चांगला हुद्द्यावर होता, पण आईला जेवण देऊ शकत नव्हता. ते आई कोणी दिलं ते खायचं, पोट भरून घ्यायची. कधी मुलाला सांगितलं नाही का माझ्या पोटात काही नाही. कायम तिची कोपऱ्यामध्ये रडत राहायची. ज्या मुलावर एवढं प्रेम केलं, एकुलता एक मुलगा एवढा मोठा केला आणि आज तोच माझे खायचे हाल करतोय. आणि ज्या दिवशी आई गेली आणि त्या दिवशी तो ढसाढस रडत होता. त्या आईच्या अंगावर एक साडी नव्हती आणि ज्या दिवशी तिची विदाई होत होती तर अनेक साड्या तिच्या तोंडापुढे पडेल होत्या, त्या स्मशानभूमीत घेऊन जाण्यासाठी काहीच उपयोग नव्हता. अरे ती जिवंत असताना ती फाटकी साडी अंगावर होती तेव्हा चांगली साडी दिली असती, त्या मेल्यावर घेऊन काय उपयोग आहे, त्या स्मशानात जळूनच जाणार आहे. म्हणून आईबाप जिवंत आहे, आईबापाची कदर करा, त्यांच्यासारखं दैवत कोणीच नाही. ज्याचा बाप जिवंत तो सदा श्रीमंत, हे लक्षात ठेवा. म्हणून बाप हा असलाच पाहिजे, बापाची कदर केलीच पाहिजे. बापासारखं दैवत या जगात कोणतं नाही. हे नरसोबा सुताराला आठवू लागलं होतं, माझा ब्रह्मांड नायक, मी त्याला बाप मानलेलं आहे, मी बाप मला सांभाळू शकलो नाही, मग माझे स्वामी कसे माझ्या घरात राहणार? हा त्याला पश्चाताप होऊ लागला आणि डोळ्यातून आसरू येऊ लागले, आईबापाची आठवण येऊ लागली.
आणि त्यावेळेस स्वामी महाराज लांबून बघताय, त्याला दिसताय, पश्चाताप होतोय, माझा बाप माझ्या जवळ नाही, मी सांभाळलं नाही, स्वामी मी चुकलो, मला क्षमा करा, मी माझ्या आईबापांची क्षमा मागतो, स्वामी मी क्षमा मागतो. आणि त्यावेळेस माझा ब्रह्मांड नायक वळून पाहतोय, आला त्यावर नरशा, अरे बापाची सेवा करत नाही आणि आमची पूजा करतोस, अरे बाप काय असतो आम्ही सांगतो तुला. हे स्वामी महाराज बोलत होते, अरे आमची सेवा कर नकोस, आई बापाची सेवा कर, नंतर आमच्यापर्यंत ये. घरी आई बापाला लाथा मारायच्या आणि इकडे देवपूजा करायची, आम्ही त्याच्या पाठीशी कधीच नसतो. जो आई बापाची सेवा करतो नंतर आमच्याकडे तो आम्ही त्याच्या सदैव पाठीशी असतो. हे स्वामी महाराज बोलू लागले होते. नरसोबा सुताराला पश्चाताप इतका झालेला होता की आपण खूप चुकलेलो आहे. आणि ज्यावेळेस स्वामींची नजर त्याच्याकडे फिरली, हा नरसोबा सुतार आणि त्याची पत्नी स्वामी समोर पळत सुटले. स्वामी क्षमा करा, स्वामी क्षमा करा, आम्ही चुकलो, स्वामी चुकलो. अरे बाळा, आईबाप सर्वस्व आहे रे, आईबापाची सेवा करा, आयुष्यामध्ये आईबापाचा आशीर्वाद घ्या, तेव्हा आम्ही तुमच्या पाठीशी असणार, सदैव आम्ही तुमच्या सोबत असणार. पण आईबाप पहिले सोबत असू द्या, त्यांना वेळेवर खायला द्या, त्यांची सेवा करा. आई बापांमध्येच आम्ही बसलेलो आहोत. हे स्वामी महाराज वारंवार त्या नरसोबा सुताराला सांगत होते. नरसोबा सुताराला इतका पश्चाताप झालेला होता, तो स्वामी पुढे हात जोडत होता, हात थरथर कापत होते, केलेल्या गोष्टी आठवत होत्या, स्वतःच्या चुका आठवत होत्या. आणि स्वामीकडे बघता बघता हा नरसोबा सुतार रडतोय, स्वामीचे चरण घट्ट पकडतोय. त्यावेळेस स्वामी महाराजांनी त्याला क्षमा करून दिलेलं होतं. महाराजांनी दोघा नवरा बायकोला जवळ घेतलं, दोघांच्या डोक्यावर हात ठेवला आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. हा.